नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता बरोबर वाजले साडेदहा आणि आता मी निघालो आहे वेळवण गावात. कबड्डीच्या स्पर्धा आहेत जिल्हास्तरीय, त्या बघायला निघालो आहे. चला आपण डायरेक्ट तिकडे भेटू. मित्रांनो थंडी पण भरपूर पडली आहे, मस्त की का कानात टोपी घातली आहे आणि स्वेटर घेतलं आहे. हे बघा, आता निघालोय मी आता. चला फायनली आम्ही आता ग्राउंडवर आलो आहे आणि गर्दी बघा,
बोनस पॉईंट दिला गेलाय. टाइमआउट घेतला जातोय जुगाई पानवल संघासाठी.
एवढ्या थंडीतून पण गर्दी बघा किती आहे, बेफाट. हे बघा,
स्कोर कार्डचा विचार जर केला गेला, एका बाजूला स्वराज स्वराज समृद्धीकडून चॅलेंज यशस्वी केलं जाईल का?
चलो.
समृद्धी रेडरला दिलं गेलंय बाद.
मला सांग, आता ती बाहेर गेली ना अगोदरच, मग अगोदर त्यांना
नक्कीच रेडरला दिलं गेलंय बाद, म्हणजे नक्कीच या ठिकाणी अति उत्साह आणि अति उत्साह नडला कोणाला तो समृद्धीला.
पानवल आणि चिपळूण ना रे,
पाहूया आता मात्र पुन्हा एकदा गौरी कांबळी एक बेस्ट रेडर चिपळूण संघाची चढाईसाठी सज्ज झाले.
पानवल आणि चिपळूणचा राऊंड आहे लेडीज गटातला.
आक्रमकता आहे गौरी कांबळीकडे, ही आक्रमकता सामना संपेपर्यंत पाहायला मिळेल का? कारण दोनदा टॅकल केलं गेलं होतं समृद्धी कांबळेला, सॉरी गौरी कांबळेला. पाहूया आता मात्र शांत राहिले. पुन्हा एकदा सुहानी गौतडे बोनस पॉईंट दिला गेलाय चिपळूण संघाला. सुहानी गौतडे जर्सी क्रमांक चार, कोणता प्रयत्न केला जाईल सुहानीकडून? बेस्ट रेडर आहे पानवल संघाची. आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी पाहायला पुढे प्रयत्न होता, प्रयत्न सफल ठरलाय, तोच प्रयत्न केला जातोय. कारण नक्कीच एका बाजूला बलाढ्य चिपळूण संघ तर दुसऱ्या बाजूला जुगाई पानवल, साब जुगाई पानवल संघ. आता मात्र त्या ठिकाणी सोहा सुहानी गौतडे मिडला येऊन थांबले. मिडला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदान दाखल. आता मात्र चढाईसाठी सज्ज असेल पाहायला गेलं चिन्मयी ढगळे. आणि दोन बेस्ट रेडर आहे, एका बाजूला गौरी कांबळी, दुसऱ्या बाजूला चिन्मयी ढगळे पाहायला मिळते चिपळूण संघाची. आता मला नक्की जकडवून ठेवलं जाईल का? थोडीशी ताकद कमी पाहायला मिळाली जुगाई पानवल संघाची. असं मग सात होती त्या ठिकाणी सलोनी कांबळे. एक पॉईंट दिला जातोय चिपळूण संघाला. पुन्हा एकदा त्या ठिकाणी सुहानी गवताडे चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र कोणती कामगिरी केली जाईल सुहानीकडून पाहूया. आणि खरोखरच हा सामना चालू असताना मी कौतुक करेन की जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठाराचं की जे सामने जे आहेत महिलांसाठी या ठिकाणी कोणतीही प्रवेश फी न घेता खरोखरच या ठिकाणी सुंदर आयोजन, सुंदर नियोजन या ठिकाणी महिलांसाठी केलं गेलं. खरोखरच कौतुक करतोय, अभिमान आहे आम्हाला वेळवंड वासियांना की जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठाराचा. एका मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवा जय हनुमान मित्रमंडळ मूळ वठारसाठी. खरोखर त्यांच्यामुळं या ठिकाणी आपल्या वेळवंड गावामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात एक नामवंत स्पर्धा पाहायला मिळते. पुन्हा एकदा पाहायला गेलं तर चिन्मयी ढगळे त्या ठिकाणी सुंदर कामगिरी करत असताना आपल्या संघासाठी. हाफ टाइम झालाय. हाफ टाइम स्कोर कार्डचा विचार जर केला गेला अठरा.
बजावणारे आमचे सुहासजी टेगडे यांच्यासाठी विजयजी जोशी यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आहे. ते पाहायला मिळत आहे ते सुहासजी टेगडे यांच्या माध्यमातून आणि प्रेक्षकांकडून त्यांना खूप असा प्रतिसाद आपल्याला, चांगला असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर असं समालोचन आपल्याला त्यांचं पाहायला मिळतंय. व्यासपीठावर प्रेमनाथजी पाडावे इथे उपस्थित राहिलेले आहेत.
एक सुंदर असं व्यक्तिमत्व.
धन्यवाद सर.
आम्ही जेव्हा जेव्हा या स्पर्धेसाठी ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी किंवा आयोजन करण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही ध्यास घेतला आणि तेव्हा तेव्हा आम्हाला प्रत्येक वेळेला उदार मताने असे सहकार्य करणारे आमचे प्रेमनाथजी पाडावे आम्हाला
हॅलो, स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना दुसरा पुकार. स्वराज्य चिपळूण अ शिवमाता देवरुख दोन्ही संघांना दुसरा पुकार.
आम्हाला सदैव मदत करत आलेले आहेत असे प्रेमनाथजी पाडावे. मी सचिनजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी प्रेमनाथजी पाडावे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. स्वागत प्रेमनाथजी पाडावे. जास्त ते पुढे येत नाहीत, परंतु या मंडळासाठी नेहमीच सहकार्य करत आलेले आमचे सर्वांचे लाडके असे प्रेमनाथजी पाडावे, धन्यवाद. तसेच या स्पर्धेसाठी चांगला असं सहयोग दिलाय तो जगन्नाथ गुरव यांनी देखील. मी सुबोधजी गुरव यांना विनंती करतो की त्यांनी जगन्नाथजी गुरव यांचा शाल श्रीफळ देऊन योग्य तो सन्मान करायचा आहे. ही स्पर्धा संपन्न करायची म्हटलं तर या स्पर्धेसाठी आपल्याला जी आर्थिक मदत असते ती आर्थिक मदत देणारी दाते आपल्याला हवे असतात आणि आमच्याकडे यांची कधीच कमतरता भासली नाही असे हे दाते आम्हाला प्रत्येक आम्ही शब्द टाकला की लगेचच आम्हाला मदत करणारे असे दाते, त्यापैकी आपल्याला इथे जगन्नाथ गुरव यांचा सन्मान.
ऐकून त्या ठिकाणी स्वराज्य चिपळूण ब संघ हा संघ विजयी झालाय.
स्वराज्य चिपळूण अ विरुद्ध शिवमाता देवरुख दोन्ही संघांना तिसरा पुकार. या सामन्याचे सामनाधिकारी आहेत सरपंच मंगेश खळे, पंच मंगेश राऊत, सिद्धेश जठार.
एका बाजूला सांबजुगाई पानवल, दुसऱ्या बाजूला स्वराज स्पोर्ट चिपळूण ब. आणि या सामन्याचा सामनावीराची मानकरी ठरले जर्सी क्रमांक दोन चिपळूण संघाची चिन्मयी ढगळे.
शेवटचा सामना आम्ही बघत होतो आणि आता चिपळूणचा संघ सामना जिंकलाय आणि आता आम्ही निघालोय.
सरपंच संदेश वाडकर, पंच मंगेश राऊत, मंगेश जोशी, गुणलेखक सुमित सामंत. तिसरी चढाई.
काही कुंभारी, दुसऱ्या बाजूला स्वराज चिपळूण ब.
तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी. थंडी भरपूर पडले.
या सामन्याचा सामनावीर ठरते स्वराज चिपळूण ब संघाची बेस्ट रेडर जर्सी क्रमांक अकरा सिया हुमरे.
हे बघा, थंडी एवढी पडून सुद्धा पब्लिक बघा. हे बघा,
नक्कीच सुंदर कामगिरी सिया हुमरेची.
हे बघा,
आपला मेडल घेऊन जायचे.
महिलांवर्गामध्ये पण बरेच पब्लिक आहे.
त्याचप्रमाणे महाकाली कुंभारी संघ आपलं सन्मान चिन्ह घेऊन जा.
हे बघा. चला आता डायरेक्ट आपण भेटू घरी गेल्यावर.
श्रिया.
नो फायनली घरी आलो आहे. कबड्डीचे सामने कसे वाटले ते नक्की सांगा कमेंट करून आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.